नमस्कार भावांनो, आता मी अपडेट घेऊन आलेलो आहे तो म्हणजे सौ उर्मिलाताई गायकवाड यांचा आदत किंग राजा अर्जुन, तसेच साकीरभाई जाकीरभाई पठाण यांचा चिमण्या राजा सम्राट, तसेच मित्रांनो छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस म्हणून ओळखला जाणार लखन, असे तुम्हाला मी 6 नंदींचे अपडेट देणार आहे. कोणत्या मैदानात पलताना दिसतील ह्याच्यावरून तुम्हाला पैरे समजतील. 7 तारखेला काझड मैदानात जे मैदान आहे टॉपचं, त्या मैदानात कोणकोणते नंदी आहेत आणि पैरे देखील थोडक्यात अंदाज येईल. मग अशा व्हिडिओ मी म्हणजे बरेच नंदींच्या मी तुम्हाला अपडेट दिल्या होत्या. ते म्हणजे बकासूर, बकासूर आपल्याला 7 सप्टेंबरलाच दिसणार आहे. तसेच घोटचा सर्जा 7 सप्टेंबरलाच दिसणार आहे. कारुंडे एक्सप्रेस चिक्या 7 सप्टेंबरलाच दिसणार आहे. वेगाचा शेवट सर्जा देखील 7 सप्टेंबरला दिसणार आहे. तेजा भुंगा हे दोघेही 7 सप्टेंबरला दिसणार आहे. अशा होतं हे अपडेट. आता पुढील अपडेट घेऊन आलेलो आहे कंदूर राजा आणि अर्जुन, तसेच चिमण्या राजा सम्राट, तसेच लखनच्या. तर प्रथम सांगतो कंदूर राजाबद्दल. तर बरेच दिवस झाला आपल्याला कंदूर राजा मैदानात दिसत नाही. याचं मी प्रथम कारण सांगतो, कारण की भावांनो आता त्याला दात लावलेला आहे. कंदूर राजा आता दुसा झालेला आहे, त्यामुळे 15 दिवस आरामावर असणार आहे कंदूर राजा. म्हणजेच कधी दिसणार ते देखील 100% सांगतो. घरचंच मैदान आहे 18 सप्टेंबरला. त्या घरच्या मैदानामध्ये कंदूर राजा 100% पलताना दिसेल. कंदूर राजा दुसा झालेला आहे, दात लावलेला आहे, त्यामुळे सध्या आपल्याला मैदानात दिसणार नाही. डायरेक्ट 18 तारखेला कंदूर राजा दिसणार आहे. मग अर्जुन कधी? आपल्याला कालच अर्जुन पलताना दिसला होता, पण आता अर्जुन कोणत्या मैदानात दिसेल हे देखील खात्रीशीर सांगतोय. 7 सप्टेंबरला मौजे काझड मैदानात अर्जुन येतोय काझड मैदान गाजवायला. आता राहिले शाकीरभाई झाकीरभाई पठाण यांचा जो राजा सम्राट चिमण्या, चिमण्याबद्दल देखील अपडेट सर्वांना आतुरता असते, नक्की कोणत्या मैदानात येतील. तर भावांनो, चिमण्या राजा सम्राट हे सध्या गावी आहेत त्यांच्या मूलगावी तलेगाव. तर मला माहिती कन्फर्म मिळाली मालकांकडून, ते स्वतः म्हणालेत 10-11पर्यंत आपल्याकडे येणार आहेत आणि 12 तारखेच्या मैदानात चिमण्या राजा सम्राट हे तिघेही दिसणार आहेत. 12 तारखेला कोणतं मैदान आहे मला प्रॉपर माहिती नाही, पण 12 सप्टेंबरच्या मैदानात चिमण्या राजा सम्राट हे तिघेही येणार आहेत. तोपर्यंत आपल्याला चिमण्या राजा सम्राट दिसणार नाही. रायला छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस म्हणून ओळखला जाणारा लखन, लखन देखील त्याच्या गावीच आहे. मला अशी माहिती मिळाली 20 सप्टेंबरपर्यंत लखन इकडे पळणार नाही. 20 सप्टेंबरपर्यंत म्हणजे तुम्हाला अंदाज आले असतील 7 तारखेला कोणते टॉपचे नंदी आहेत तसे पैरे, याचा तुम्हाला अंदाज आला असेल. उद्याच्या माझ्या व्हिडिओ असतील पैरे कोणाचे कोणासोबत, त्यासाठी चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद भावांनो.